आम्ही मुंबई कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन या अंतर्गत आज चौदावा दिवस आमचा उपोषण, साखळी उपोषणचा चौदावा दिवस आहे. आमची मागणी आहे, बारा ते तेरा महिने झालेले आहेत की ज्या चारशे ठेकेदारांनी ह्या मुंबई सर्कलमध्ये कामं केलेली आहेत, त्या कामासाठी एल ओ सी मिळण्यासाठी आम्ही सतत आमचा पाठपुरावा आम्ही करत आहोत. रवींद्र चव्हाण साहेब असतील, बांधकाम मंत्री मनीषा मस्कर मॅडम असतील, पी डब्ल्यू डी अधिकारी, ह्या सर्वांचे आम्ही सतत आमचं पत्रव्यवहार चालू आहे. पण आम्हाला अजूनपर्यंत एल ओ सी या संदर्भात मंत्री महोदयांनी भेट दिली नाही आहे. या आम्हाला कोणतंही आश्वासन न मिळाल्यामुळे आम्ही आज ह्या चौदा दिवस सर्व मुंबई सर्कलमध्ये आम्ही कामं बंद ठेवलेली आहेत. जोपर्यंत आम्हाला मंत्री महोदय येऊन एल ओ सी संदर्भात आम्हाला आश्वासन देणार नाही, तोपर्यंत हा उपोषण असाच सतत पुढे चालू राहणार आहे.
सरकारला काय इशारा?
सरकारला हाच इशारा आहे की आज मुंबईमध्ये मंत्रालय असेल, हायकोर्ट असेल, हॉस्पिटल असतील, ह्या अतिआवश्यकता ज्या ज्या इमारतीमध्ये आम्ही सर्व पी डब्ल्यू ठेकेदार काम करत आहोत, अगर ती कामं बंद टोटल झाली तर त्यामुळे मोठा जनतेला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे कृपया करून आमच्या ठेकेदारांची मागणी लवकरात लवकर मान्य करून आम्हाला यातून न्याय मिळावा. पी डब्ल्यू डी ठेकेदार संघटनेचा, पी डब्ल्यू डी ठेकेदार संघटनेचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? पी डब्ल्यू डी ठेकेदार संघटनेचा.